हाय फ्रेंड्स, आज आपण सर्वांची फेवरेट असणारी पाणीपुरी बघणार आहे. पाणीपुरी म्हटलं की सर्वांच्या तोंडाला नक्कीच पाणी सुटते. कधी कधी असं होते, पाणीपुरी खायची तरी इच्छा आहे पण ती हायजेनिक असेल की नाही याचा आपण विचार करतो आणि टाळतो सुद्धा. तर मग आज आपण घरच्या घरी अगदी एक वाटी रव्यापासून दोनशे पाणीपुरी बनवणार आहे, तेही अगदी हायजेनिक पद्धतीने. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया.
आपल्याला
घ्यायचा आहे एक वाटी रवा किंवा एक कप रवा. बघा, मी कपने घेतलेला आहे, एक कप रवा घेतलेला आहे. आपल्या घरात जो साधा रवा असतो तोच घेतलेला आहे. खूप जाड जर असेल तर त्याला थोडासा मिक्सरला काढला तरी चालेल. त्याचसोबत घेतलेला आहे वन फोर कप मैदा आणि चिमूटभर मीठ घेतलेला आहे. बघा, असा कप जर नसेल तर तुम्ही वाटीचं प्रमाण घेतलं तरी चालेल आणि सहा चमचे तुम्ही पोहे खायच्या चमच्याने मैदा घ्यायचा आहे. आता आपल्याला हे सगळं टाकल्यानंतर कडकडीत गरम असं पाणी करून घ्यायचं आहे. तेल न टाकता आपल्याला पाण्याचंच आपल्याला याने भिजवून घ्यायचं आहे. आपल्याला कुठेही तेलाचं मोहन यामध्ये टाकायचं नाही. अगदी कडकडीत गरम करायचं आहे पाणी आणि उकळत्या पाण्याचं आपल्याला हे भिजवून घ्यायचं आहे. चमच्याने भिजवून घ्यायचं कारण हे गरम आहे, नंतर आपल्याला हाताने हे पीठ मळून घ्यायचं आहे. अगदी मस्त टम्म फुगलेल्या पुऱ्या तयार होते अगदी घरच्या घरी. जेव्हा तुमची इच्छा झाली पाणीपुरी खायची तेव्हा मुलांना तुम्ही बनवून देऊ शकता, अगदी तेही सोप्या पद्धतीने. चला तर पीठ मळून तयार आहे, आता दुसरी तयारी करून घेऊया. बटाटे छान अशा बघा साल काढून घ्यायचे आणि काळे चणे मी भिजवून घेतलेले आहे. हे चणे आपल्याला कुकरला टाकून बटाटे आणि चणे बॉईल करून घ्यायचे आहे. बघा, बटाटे छान धुवून घेतलेले आहे, चणे पण धुवून घेतलेले आहे. कुकरला टाकायचे, अगदी चिमूटभर मीठ टाकलेलं आहे आणि पाणी टाकून चला तर मग कुकर गॅसवर ठेवून घेऊया आणि याच्या सिट्ट्या होऊ देऊया. तोपर्यंत आपण दुसरी तयारी करून घेऊया. सिट्ट्या होतपर्यंत आपण दुसरी तयारी करून घेऊया. बघा, पुदिना घेतलेला आहे, घरचाच पुदिना आहे हा, कुंडीमधला. मिरची घेतलेली आहे आणि कोथिंबीर, सोबतच एक अद्रकचा तुकडा घेतलेला आहे. आपल्याला हे मिक्सरला टाकून छान असं बारीक करून घ्यायचं आहे. बघा, पॉटला टाकायचं आहे आणि हे छान असं पाणी टाकून बारीक करून घ्यायचं आहे. आपल्याला पाणीसाठी हे तयार करून घ्यायचं आहे. आपण एकच पाणी बनवणार आहे, कुठेही वेगवेगळं पाणी बनवणार नाही. अगदी खट्टा मिठ्ठा आणि स्पायसी असं पाणी बनवणार आहे. बघा, इमलीचा कोळ पण यामध्येच टाकून घेतलेला आहे. तुम्हाला जर जास्त इमली पाहिजे असेल तर तुम्ही जास्तही टाकली तरी चालेल. एक गुळाचा तुकडा टाकलेला आहे आणि यामध्येच पाणी टाकायचं आणि आता आपल्याला हे मिक्सरला छान फिरवून घेऊन याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. आता आपल्याला ही पेस्ट गाळून घ्यायची आहे. बघा, चाळणीच्या साहाय्याने यातलं सगळं असं गाळून घ्यायचं, याचा अर्क छान असा पाण्यात उतरणार आणि हे वरचं जे आहे ते आपल्याला टाकून द्यायचं आहे.
खट्टा
मिठा पाणी बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे एक हंडी. बघा, हंडीमध्ये बनवून घेणार आहे. बाहेरचा ठेलेवाला लुक येण्यासाठी मी हे पाणी छान असं हंडीत ट्रान्सफर केलेलं आहे.
आणि आता यामध्ये सर्व मसाले टाकून घ्यायचे आहे. सगळ्यात आधी थंड पाणी टाकून घेतलं, त्यामध्ये एक चम्मच जिरा पावडर टाकलेली आहे, भाजलेल्या जिऱ्याची पावडर आहे हे. आणि यातच आपल्याला चाट मसाला टाकून घ्यायचा आहे अर्धा चम्मच. पोहे खायच्या चमच्याने सर्व टाकत आहे. त्याचसोबत आपल्याला चिमूटभर काळा मीठ टाकायचं आहे, अर्धा चम्मच आपल्याला लाल मिरची पावडर टाकायचं आहे, एक चम्मच तिखट टाकायचं आहे. त्यामध्येच आपल्याला हिंग टाकून घ्यायचं आहे, अगदी छान टेस्ट येण्यासाठी टाकून घ्यायचा आहे.
यातच आपल्याला कोथिंबीर आणि कांदा.
छान बारीक कापलेला कांदा यामध्येच टाकायचा आणि सगळं पाणी छान असं मिक्स करून घ्यायचं. पाणी तर तयार झालेलं आहे, अगदी मस्त बघताच तोंडाला पाणी येणारं असं छान असं खट्टा मिठा आणि स्पायसी पाणी तयार झालेलं आहे. बघा, अगदी मस्त पाणी तयार झालेलं आहे. आता आपल्याला दुसरी तयारी करून घ्यायची आहे. चला तर मग हे पाणी बाजूला ठेवूया आणि आता आपल्याला आलूची चटणी बनवून घ्यायची आहे. बघा, आलू बॉईल करून घेतलेले आहे आणि चणे पण छान शिजलेले आहे. तीन ते चार छान शिट्ट्या करून घेतलेल्या आहे. आणि आता आपल्याला हे चणे आणि आलू कुस्करून घ्यायचे आहे, मॅश करून घ्यायचे आहे. एका मॅशरच्या साहाय्याने किंवा तुम्ही हाताने केले तरी चालेल. छान असे कुस्करून घ्यायचे, असे मोठे मोठे तुकडे ठेवायचे, खूप असे खूप बारीक करायचे नाही आपल्याला याला. आणि छान असं याची मसाले टाकून चटणी बनवून घेऊया. यामध्येच भाजलेल्या जिऱ्याची पावडर टाकायची आहे अर्धा चम्मच, मीठ टाकायचं आहे एक चम्मच, काळं मीठ टाकायचं आहे थोडंसं, एक चम्मच लाल मिरची पावडर टाकायचं आहे छोट्या चमच्याने, एक कांदा कापलेला आहे छान बारीक कापून, कोथिंबीर टाकायची आहे आणि हे सगळं मिक्स करायचं आहे. बघा, अगदी छान अशी बटाट्याची सुद्धा चटणी तयार झालेली आहे. आणि आता आपण पुऱ्या लाटायला घेऊया. पीठ छान मळून तयार झालेलं आहे. आता याला थोडंसं आपल्याला मळून घ्यायचं आहे हाताने आणि छान असे सॉफ्ट झालेलं आहे. बघा, आता याला दोन भागामध्ये डिवाइड केलं आणि छान असं लांबट गोळे करून आपल्याला छोटे छोटे याचे बॉल्स करून घ्यायचे आहे. अगदी छान छोट्या छोट्या पुऱ्या आपल्याला काही ओव्हल शेपमध्ये मी तयार करून घेणार आहे आणि काही गोल. अगदी मुलांना खाताना पण बाहेरची लूक यावा किंवा बाहेरसारखं वाटावं म्हणून सेम तसंच. बघा, एक कपडा घेतलेला आहे, त्यावर ह्या पुऱ्या लाटून आपल्याला पसरून घ्यायच्या आहे. पुऱ्या आपल्याला दहा ते पंधरा मिनिट अशाच लाटून पसरून ठेवायच्या आहे, म्हणजेच पुरी अगदी छान फुगेल, अगदी बाहेरसारखी जशी ठेल्यावर आपल्याला टम्म फुगलेली पुरी मिळते त्या पद्धतीने. बघा, पुरी लाटून तयार झालेली आहे. गोळे तयार करून घेतल्यावर त्यावर थोडासा मैदा भुरभुरायचा, एकदम मैदा लावण्याची गरज नाही, नाहीतर पुरी अगदी पांढऱ्या दिसते. त्यामुळे बघा, एवढ्या पुऱ्या लाटून घेतलेल्या आहे, काही ओव्हल शेपच्या लाटलेल्या आहे तर काही गोल शेपच्या लाटलेल्या आहे. या पुऱ्या आपल्याला दहा ते पंधरा मिनिट लाटून अशाच ठेवायच्या आहे आणि या थोड्याशा सुकल्या की आपल्याला नंतर तळून घ्यायच्या आहे. चला तर मग दहा ते पंधरा मिनिट झालेले आहे, तेलही छान गरम झालं. आता तेलामध्ये या पुऱ्या आपल्याला सोडून घ्यायच्या आहे. गॅस छान मोठी ठेवायची, मोठ्या गॅसवर आपल्याला ह्या सगळ्या पुऱ्या तेलात टाकून घ्यायच्या आहे आणि तळून घ्यायच्या आहे. पुऱ्या तळत असताना गॅस हायच ठेवायची, हाय गॅसवर आपल्याला ह्या पुऱ्या तळून घ्यायच्या आहे. बघा, सगळ्या पुऱ्या अगदी छान फुगून वरती येत आहे, अगदी मस्त बाहेर जशा पुऱ्या मिळते टम्म फुगलेल्या त्याप्रमाणे या पुऱ्या फुगलेल्या आहे.
बघा, सगळ्या पुऱ्या अगदी मस्त फुगलेल्या आहे. पुऱ्या तळायला फार वेळ लागत नाही, अगदी झटपट तळल्या जातात. बघा, अगदी छान फुगलेल्या आहे. आता आपण याला पलटून घेऊया. दोन्ही बाजूने छान अशा पुऱ्या तळून घ्यायच्या आहे. याच पद्धतीने आपल्या सगळ्या पुऱ्या तळून घेतलेल्या आहे. या पुऱ्या अगदी जशाच्या तशा राहील, थंड झाल्यावर सुद्धा या पुऱ्या नरम पडत नाही, अगदी कुरकुरीत ज्याप्रमाणे आपल्याला मार्केटमध्ये पॅकेटमध्ये पुऱ्या मिळते त्याच पद्धतीने या पुऱ्या होतात. तुम्ही एकदा या पद्धतीने पुऱ्या नक्की करून बघा, तुम्हाला खूप आवडेल आणि तुमच्या मुलांनाही खूप आवडेल. अगदी घरातल्या घरात एक वाटी रव्यापासून या दोनशे पुऱ्या तयार होते. फार वेळ पण लागत नाही बनवायला आणि हायजेनिक पद्धतीने मुलांना आपण सर्वसुद्धा करू शकतो. अगदी काही वेळातच पुऱ्या तळून तयार होणार आहे. बघा, याच पद्धतीने सगळ्या पुऱ्या टाकून घ्यायच्या आहे. दुसरी पण बॅच याच पद्धतीने टाकून घेतलेली आहे आणि याही पुऱ्या अगदी टम्म फुगलेल्या आहे. चला तर मग पुऱ्या तर तळून झालेल्या आहे, पाणी पण तयार आहे, चटणी पण तयार आहे. आता आपल्याला वेळ न घालवता पुऱ्या आपण खायला घेणार आहे. त्याआधी बघा, या पुऱ्या अगदी मस्त कुरकुरीत झालेल्या आहे आणि एवढ्या पुऱ्या तयार झालेल्या आहे. अगदी अक्षरशः एक वाटी रव्यापासून आपल्या दोनशे पुऱ्या तयार झालेल्या आहे. बघा, पाणी छान ढवळून घ्यायचं आहे आणि आता आपण पुरी खायला तयार झालेली आहे किंवा पाणीपुरी खायला तयार झालेली आहे. बघा, पाणीपुरीजवळ सगळेजण अगदी तयार झालेले आहे खाण्यासाठी. आणि चला तर मग पाणीपुरी बनवून घेऊया. बघा, एक पुरी मी बनवून घेणार आहे. त्यामध्ये आलूची चटणी आणि छान अशी खट्टा मिठा पाणी ढवळून घेतलेलं आहे. त्यामध्ये बघा, पाणी घेऊन अगदी ठेलेवाल्याप्रमाणे ही पाणीपुरी तयार झालेली आहे. या पद्धतीने जर तुम्ही पाणीपुरी बनवली तर मुलांना खूप आवडेल, घरातल्या सगळ्यांना अगदी खूप आवडेल. एकदा नाही तर आपण रोज रोज ही पाणीपुरी बनवू शकतो आणि मुलांना देऊ शकतो. अगदी तब्येत पण बिघडणार नाही आणि हायजेनिक पण होईल. व्हिडिओ आवडल्यास तर व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूला असलेल्या बेल आयकॉन पण प्रेस करा. माझे माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.